आज आपल्या कोकणातल्या कलाकारांना स्टेजवर बघून कसं वाटतं?
नक्कीच नक्कीच अभिमान आहे. मी पण एक कोकणातला आहे, दापोलीतला आहे आणि आपल्या कलाकार कोकणातले घडत राहो एवढीच माझी इच्छा आहे.
खूप छान.
आनंद काटकर माझा मित्रच आहे. त्याने मुंबई युनिव्हर्सिटीला खूप खूप स्पर्धा गाजवल्यात. आम्ही एकत्रच होतो आणि खूप सुंदर नाटक होतं आणि सगळ्या कोकणातल्या मुलांना तुम्ही घेऊन केलं.
आम्ही पहिल्यांदाच निखिलमुळे बघायला आलो. आम्ही निखिलचे सबस्क्रायबर आहोत. अ, पण नाटक खूप छान होतं आणि असं वाटतं नाही की सगळे कलाकार पहिल्यांदाच स्टेजवरती आले, पण
सुंदर, छान नाटक, एक नंबर. आणि कोकणी माणसांसाठी तर आवर्जून सगळ्यांनी बघायला पाहिजे.
अतिशय सुंदर आणि तो जो त्यांनी पेशा पकडलाय किंवा तो जो वेगळेपण पकडलाय तो अतिशय अतिशय अप्रतिम अप्रतिम.
पहिलाच प्रयत्न होता. कॉमेडीला स्कोप आहे, पण पहिल्याच प्रयत्नात खूप चांगला म्हणजे यशस्वी असं म्हटलं पाहिजे.
लेखन खूप छान आहे, खूप चांगले विचार मांडलेले आहेत. सो मी अ, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की ह्या मागचा जो ॲक्च्युअल थॉट आहे तो प्रत्येकाने आपल्या लाईफमध्ये कुठेतरी यूज करावा.
पप्प्या पाटील, अ, टोपी आणि जो बेवडा जो होता, उन तीनों को अवॉर्ड्स देतो because their acting was bomb.
नक्कीच अ, शुभेच्छा आणि आशीर्वाद आणि त्यांच्या कायम सोबत असणार तात्कालिक.
नाटक खरंच खूप कमाल होतं आणि ॲक्च्युली विषय खूप जवळचा होता.
नाटक तर खूप अप्रतिम आहे आणि अ, मी तर सर्वांना सजेस्ट करेन की हे नाटक सर्वांनी बघावं, कारण त्याच्या मागचं पण असं आहे की हे नाटक जितकं हसवतं तितकं एखादा समाजासाठी एक मेसेज देऊन जातं.
मी पहिल्यांदाच बघितला, पण मस्त झाला.
खूप छान नाटक होतं आणि मला असं वाटतं की ह्या जनरेशनला जे हवं आहे ना त्या त्याला अनुसरून हे सगळं नाटक होतं.
कॅरेक्टरमधलं तो दारुडा चांगला होता, मस्त त्यांनी केलं होतं. अजून टोपीवाला आणि जे हातात घेऊन फिरत होते ते छान.
कोकणातली जी भाषा आहे, कोकणातली जी परंपरा आहे, ती आपल्या कोकणाला जागृत, म्हणजे जे कोकणात चालतं ते आपल्या लोकांसमोर मांडले छान प्रकारे.
जेवढी कला त्यांच्यामध्ये आहे त्यांनी ती जपली आज. खरंच खूप छान.
तर खूप छान आहे, म्हणजे पैसा वसूल नाटक आहे. तर मंडळी, तुम्हाला सांगतो की नाटक नक्की बघा. गाव गोंधळ. जर आपण कुठे बाहेर गोंधळला असाल, गडबडीत असाल तर वेळ काढून नाटक नक्की बघायला या.